नमस्कार, माझं नाव गणेश पोपट काळे. अं, माझ्या सत्तर म्हशींचा गोठा आहे हा. अं, बारामतीपासून एक दोन किलोमीटरवरती. आपलं बारामतीमध्ये पण अं, लोकांच्या गरजेसाठी शॉप आहे कृष्णाई डेअरी म्हणून, पण सेल तिथनंच चालू आहे आपला सध्या. हा व्यवसाय आमचा अ, तीन पिढ्यांपासून चालू आहे, परंतु आता आम्ही नवीन जनरेशनमध्ये अं, मोठ्या प्रमाणात जो पारंपरिक प्रमाण जुन्या पद्धतीने होता तो आता नवीन पद्धतीने वाईस मोठ्या प्रमाणात करायचं चालू केलं आहे. स्टार्टला आमच्याकडे दहा म्हशी होत्या आधी.
दहा म्हशी.
हम्म. दहा म्हशीनंतर मग आता आमच्या सत्तर म्हशी आहेत.
किती लिटर दूध जातं?
आता सत्तर म्हशी म्हणजे काय आमच्या भाकड म्हशी असतात, काही चालू असतात. त्यानंतर आमचं चारशे साडेचारशे लिटरपर्यंत आहे आता दूध.
साडेचारशे.
हम्म.
आता काय आहे, दुधाचा भाव काय आहे तुम्हाला?
सरासरी आम्हाला पासष्ट रुपयाने आम्ही देतो दूध.
तुम्हाला दुधाचा भाव असा फॅटवरती मिळतो का लिटरवरती?
आणि आमचं शॉप असल्यामुळं आम्ही बारामती शॉपवरून पासष्ट रुपयानेच देतो. कसं आहे, चा चाऱ्याचा प्रॉब्लेम थोडा जास्त होतो. म्हणजे कसं आहे, घरचा चारा कमी असल्यानंतर आम्ही बाहेरनं चारा मागवतो थोडासा, तो थोडा कॉस्टली जातो आम्हाला, परंतु मोठ्या प्रमाणात असल्यामुळं जुळून जातात त्या गोष्टी. ही मुर्रा म्हस आहे, आपण हरियाणावरून आणलेले. आत तिची दूध क्षमता तेरा ते चौदा लिटर आहे. आता सध्या तिला अं, दहा ते अकरा लिटर दूध चालू आहे आणि तिचा बच्चा म्हणजे मेलेला आहे, त्यामुळं आम्ही हा बोत काढलेला आहे तिच्यासाठी आणि तो त्यामुळं ते थांबते दुधाला. मशीन आमच्याकडे आहे, परंतु काय होतं, मशीनने थोडा टायमिंग जास्त जातो, त्यामुळं आम्ही वापरत नाही मशीन.
म्हशी.
हां.
आता तुमच्याकडे साठ म्हशी आहेत, तर मग तुम्ही साठ म्हशींसाठी किती कामगार आहेत तुमच्याकडे कामाला?
हां. आता सध्या चार कामगार आहेत आपल्याकडे.
आपले महाराष्ट्रीयन कामगार आहेत की बाहेरचे?
नाही, आता सध्या यू पीवाले आहेत आपल्याकडे, यादव.
या. त्यांना अनुभव आहे म्हशींचं वगैरे काम करायचा?
काय म्हणा?
अनुभव आहे त्यांना?
आहे, अनुभव आहे.
तुम्ही आता ह्या म्हशी कुठून आणतो म्हटलं तुम्ही?
हरियाणा.
येणार मग तिथून तुमचं एक्सपोर्टिंग कसं होतं म्हणजे?
जींदमधून. तिथून आमचे व्यापारी ठरलेले आहेत, ते लोड भरतात आम्हाला तिथनं. कधी आम्ही खरेदीला जातो, कधी ते पाठवून देतात.
किती वर्ष झालं तुम्ही हा व्यवहार करताय?
हा व्यवहार पाच वर्ष झाला आम्ही करतोय त्यांच्याबरोबर.
असं तुम्हाला वगैरे अं, असं असं नाही का झालं कधी बाबा तिकडून त्यांनी म्हस पाठवलेली आहे गॅरंटेड, पण तिथं ते त्या व्यवहार फसवा झालेला आहे वगैरे काय असं?
हो. हां. नाही नाही, तसा व्यवहार फसवा होत नाही त्यांचा, परंतु काय होतं, ट्रान्सपोर्टिंगमध्ये काही थोडाफार प्रॉब्लेम आला म्हशीला तर तो होऊ शकतो. त्यानंतर ती तोडपाणी होती, मग ते काय थोडं आपण सोसायचं असतं, थोडं त्यांनी सोसायचं, अशा पद्धतीने चालतात व्यवहार.
म्हशी
म्हणजे म्हशीचं वय तिच्या म्हणजे शरीरयष्टीवर समजले जातं. म्हणजे आपल्याला
दातांचा काय ते अं,
दा दात पण असते, दाताचे आदत असतात, काही दोन दात असतात, काही दात पूर्ण झालेले असतात. अशा पद्धतीने म्हशी दिल्या.
आता तुमच्याकडे तुमच्या गोठ्यामध्ये साठ म्हशी आहेत आता, तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चांगला परफॉर्मन्स म्हणजे साधारणतः किती लिटरपर्यंत सगळ्यात जास्त?
सतरा लिटरपर्यंत आहे.
सतरा लिटर.
सतरा लिटर. आपण अं, सरकी पेंड वापरतो, भुसा वापरतो टायगरचा, चुनी असते हरभरा चुनी.
तुम्ही काय असतं
हरभरा डाळ निघाल्यानंतर जो बारीक कण राहते भरडा तो असतो.
भरडा? तुम्ही अं, मका मक्याचा भ- भरडा वगैरे
मक्याच्या भरड्यात कसं आहे, उष्णता जास्त असते, त्यामुळे तो वापरत नाही.
बार्ली एक प्रकार येतो, तुम्ही वापरता?
आणि त्याने कसं आहे, बारलीमुळं म्हशी कमजोर होत चालतात आतमधनं, त्यामुळे ते बारली पण आम्ही काय वापरतो. हे शेण आमचं अं, द्राक्ष बागायतदार वगैरे येऊन घेऊन जातात. हा, साडेचार हजार रुपये ट्रॉलीच्या हिशोबाने आम्ही देतो.
तुमचं वेस्टेज काय जात काय काय म्हणजे असं जास्त काय वेस्टेज जात नाही?
वेस्टेजचं प्रमाण थोडं तसं नाही काय जात. चाराच थोडाफार वेस्टेज खराब झाला तर जातो, तो पण शेणामध्ये केल्यामुळे ते मिक्स होऊन जातो. अजून भविष्यात आपल्याला बाकीच्या प्रॉडक्टमध्ये उतरायचं आहे, त्याच्या हिशोबाने आपलं चाललंय. आता आम्ही अमोलला घालत होतो पहिले, स्टार्टला थोडं राहील तो, परंतु काय होतं, अमोलला पण आपल्याला परवडत नाही. त्यानंतर आपण शॉप आता हळूहळू एक शॉप शॉप चालू केलेलं आहे. अजून ह्याच्या पुढे अजून एखादं शॉप, असे शॉप आपले बारामतीत चालू होणार आहेत. नंतर मग मग हा ब्रँचेस चालू होणार आहेत.
आता किती लिटर दूध देता तुम्ही बाहेर?
आता बाहेर आम्ही साडेतीनशे लिटर देतोय. आमच्या शॉपवरनं एक दीडशे लिटर जाते आमचं. अशा हिशोबाने चालू आहे सध्या.
पॅकेजिंग तुम्ही हातानेच करता?
हो, हातानेच पॅकिंग.
आजकाल
पॅकेजिंगचा प्लांट कुठे?
तिथंच समोरच, गिरायकाच्या समोरच पॅकिंग करून पिशवी द्यायची.
आणि अं, आजकाल दुधामध्ये काय आहे, कस्टमरचा तुमचा रिव्ह्यू काय असतो, म्हणजे कस्टमरच्या क्वालिटीबद्दल काय म्हणतो? भेसळ चालली बघ.
क्वालिटीच्या बद्दल हा, आता बाकी ब्रँडेडच्या भेसळ दिसते, त्यामुळे लोक कसं आहे, आपल्याकडं शेतकरी दुधाकडे थोडं वळलेले आहे लोक आता. असं आता कसं आहे, लोकांना पैसे देऊन सुद्धा चांगलं खायला मिळत नाही. हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे लोकांना.
तुमच्या दुधाला चांगली पसंती आहे म्हणा.
पसंत आहे आपल्या दुधाला चांगलं. आपल्या शॉपवरनच दीडशे लिटर दूध आता सध्या चालू आहे.
साधारणतः रोजचा किती आहे रेव्हेन्यू, म्हणजे किती किती इन्कम आहे तुमचा?
रोजचं सरासरी चारा विकतचा नसेल तर एक दहा हजारापर्यंत आहे.
रोजचा.
आणि तुम्ही तरुण वर्गाला काय संदेश द्याल? जे जे लोक पोलीस भरतीत सक्सेसफुल नाहीत झाले, जे मुलं अ, शिक्षणात फेल झाले, त्यांचं डोकं चालत नाही, ते आत्महत्या करतायत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हां, नाही नाही, कसं आहे, मुलांनी व्यवसायात उतरलं तर कधी पण चांगलंच आहे. म्हणजे लोकांपाशी पंचवीस तीस हजारात पन्नास हजारात तुम्ही काम करण्यापेक्षा इकडं तुम्ही दहा जनावरं घेतली तरी लाख रुपये वर्षाला महिन्याला कमवू शकता तुम्ही. पण स्वतः कष्ट करायची ताकद पाहिजे मुलामध्ये.
आजकाल
तुम्ही काय मार्गदर्शन कराल त्यांना?
काय नाही, मुलांनी कष्ट करावं, बाकीच काय होती प्रगती पण थोडी दमानी होती, लगेच मोठं होता येत नाही. भविष्यात हा विषय होईल की काही दिवसांनी मुली म्हणतील की आम्हाला शेतकरी नवरा पाहिजे.
आजकाल
पंचवीस हजारात मुलींचं पण भागणार नाही काही दिवसांनी.
बरोबर.
हा कसं आहे, पाऊस आल्यानंतर चाऱ्याचं शॉर्टेज झालं तर तो सुका चारा आम्हाला कामाला येतो. पावसाच्या दिवसानंतर बाहेरचा चारा येत नाही, पाऊस झाल्यानंतर शेतात जाता येत नाही वगैरे काय, अशा वेळेस आम्ही हा सुका चारा वापरतो.
कशाचा कशाचा चारा आहे?
हा गव्हाचा भुसा आहे, आपले गहू काढल्यानंतर शेतातनं जो भुसा राहतो तो गहू भुसा आहे.
आणि हा जो ओला चारा आहे तुम्ही ते रोजच्या रोज आणता,
हो, ओला चारा रोजच्या रोज आणतो, ते झालं नाही गेली त्यासाठी आपण ठेवलेला आहे एक ते.
कडवाय.
म्हणजे तुम्ही अजून बैलाने सुद्धा चारा आणता.
हो, पावसाची मोठ्या गाडी जात नाही ना रानात, मग शेतात गेल्यानंतर पावसाचा तोच पर्याय असतो आपल्याला.
यांच्या दवाखान्यांचा वगैरे कसं काय,
दवाखाना पन्नास टक्के आम्ही घरच्या घरीच आता माहीत झाले आम्हाला काय झाल्यानंतर कुठलं काय करायचं. पन्नास टक्के आम्हाला घरच्या घरीच माहीत झाले की आता एखाद्या म्हशीला ताप वगैरे आला तर आम्ही तो घरच्या घरीच ट्रीटमेंट करून घेतो त्याची.
काय करता ट्रीटमेंट?
काय त्याला दे औषध आपल्याला पहिला आपण केलेला आहे तो त्याच्या पद्धतीने करत राहायचं. जर मोठा प्रॉब्लेम असेल काय तरच डॉक्टरांना बोलवायचं. जेव्हा आपण एखाद्या टायमिंगला दिलं इंजेक्शन नाही कव्हर झाली म्हैस तर संध्याकाळी डॉक्टरांना बोलवायचं, पण तो नव्याण्णव टक्के कव्हर होतात.
चेंजेस करणार आहे तुम्ही धंद्यात?
भविष्यात आपण बाय प्रोडक्टमध्ये जाणार आहे, पनीर वगैरे, तूप, दही अशा गोष्टींकडे, पेढा, खवा ह्या गोष्टींकडे आपण भविष्यात जाणार आहे.
ते तुम्ही जे आता बाहेरून कामगार मागवलेले आहेत यू पी बिहारचे, तर ते अं, त्यांची राहण्याची खाण्याची सोय कशी असते?
ओके. आपले यू पी पा जे जवळपास एक दहा ते पंधरा वर्ष झालं तिथून कामगार येतात आहे. रेफरन्सने बऱ्यापैकी सर्व कामगार राहतात आहे. त्यांची व्यवस्था आमचं जे घर आहे तिथे त्यांचे रूम आहे, खाणं पिणं ते स्वतः व्यवस्थित जे स्वतःचे स्वतः बनवून करतात आहे.
तिचा काढताना.
बरं. आणि आपले मुलं करू शकत नाही ते.